तर बघा मित्रांनो, मस्त फॅमिली सोबत चाललोय आज, काही विषय नाही. बघा ओजस्वी, ओजस्वीची मम्मी चाललोय, खूप खुश आहेत ओजस्वी. ओजस्वी पण चिप्स खात आहे. सध्या हायवेला आहे, हायवे.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आहे 12 फेब्रुवारी आणि आपण जे बोललो होतो एक महिन्यापूर्वी 12 फेब्रुवारीला आपण नाशिकला सतीदेवी सामत दादा ज्या जे आमचं कुलदेवता आहे त्याच्या दर्शनाला चाललो आहे. आता वाजले सकाळचे 5:30. ओजस्वीची पण तयारी झाली, खायला पण घेतले ओजस्वीला आणि सकाळ सकाळ भजे काढले. अरे भजे खातोय आता सकाळ सकाळ. आता 5:30 वाजले, 10 ते 15 मिनिटामध्ये निघायचं आणि नंतर 10 ते 15 मिनिटामध्ये CNG भरायचं लोणकर चौकात. CNG भरलं आहे आपलं की डायरेक्ट आपल्याला निघायचं आहे नाशिकसाठी. आपल्याला 3.5 ते 4 तास लागतील, 200-250 किलोमीटर आहे, 4 तास लागतील, 4 तासामध्ये आपण पोहोचणार. तर मित्रांनो समोरचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा. आज फॅमिली ब्लॉग होणार आहे, तर तुम्ही समोर असंच कंटिन्यू बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ.
तर मित्रांनो बघा आता आपण आलेलो आहे राजगुरुनगरच्या समोर आलोय. आता खेड कुठल्या हायवेवर आहे, खेड शिवापूरच्या हायवेवर. तर बघा आता मस्त आपण 70-80च्या स्पीडमध्ये चाललोय, आणखी आपल्याला 2 तास जायचे या रोडनी. तर मस्त चाललोय बघा फॅमिली घेऊन, काही विषय नाही. आपल्याला काय एवढी फास्ट जायचं नाही, 70-80 मध्ये जायचं आपल्याला. गाडीला लॉक पण आहे, 80ला अलाराम येतो, 80च्या वर गेली तर. तर आपल्याला पोहोचायचे, आपल्याला 10-10:30 पर्यंत पोहोचायचे हळूच. तर मस्त चाललोय बघा फॅमिली सोबत आज फिरायला बाहेर. तर चांगलं वाटतंय कधी कधी असं पण थोडं बाहेर पण जावं लागतं फिरायला, नाही का. देवदर्शन हे ते सगळं करावं लागतं लाईफमध्ये, संकट सुख दुःख सगळं असतात सोबत. तर अशा प्रकारे मित्रांनो बघा चाललोय आज हायवेला आहे मस्त. सिटीमध्ये चालवणं आणि हायवेला चालवणं खूप फरक आहे मित्रांनो.
मित्रांनो मस्त फॅमिली सोबत चाललोय आज, काही विषय नाही. बघा ओजस्वी, ओजस्वीची मम्मी चाललोय, खूप खुश आहेत ओजस्वी. ओजस्वी पण चिप्स खात आहे. सध्या हायवेला आहे, हायवे दाखव समोर. हायवेला गाडी चालवायची मजा
बोला.
हे बघा कसा विषय आहे आपलं, 60 70 80 मध्ये 5व्या गिअर मध्ये गाडी टाकली की आपलं चाललंय आपलं मस्त भारी एकदम निवांत, काय टेन्शन नाही.
टेन्शन नाही.
ओजस्वी म्हणते टेन्शन नाही. असं काय आपण लवकरच पोहोचणार. CNG वगैरे पण काय फुल केलंय, अशा याला ॲव्हरेज खूप देते गाडी आपल्याला, काही विषयच नाही. टू व्हीलर सारखा ॲव्हरेज भेटतोय आपल्याला. तर चला हळूहळू जायचं आपल्याला मित्रांनो. आणि काल मला मित्रांनो मी एक व्हिडिओ टाकला होता ना काल, मला कमेंट आल्या होत्या खूप साऱ्या की गाडी घ्यायला वगैरे कशाला सांगतोय लोकांना, नाही का.
तर मी गाडी घ्यायला सांगत नाही मित्रांनो, मला बरेच कमेंट होते म्हणून मी सांगितलंय. मी पण व्हिडिओच्या आधी हे सांगितलं होतं की घेऊ नका, रेट कमी आहे, रिक्स आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी सांगितल्या होत्या. मी डायरेक्ट नाही सांगितलं की तुम्हाला गाडी घ्या म्हणून. ह्या सगळ्या गोष्टी मी आधी क्लिअर केल्या होत्या, त्यानंतर मी तुम्हाला स्पष्टीकरण दिलं होतं. मी असं नाही म्हणत की तुम्हाला डायरेक्टच गाडी घ्या म्हणून, कारण की गाडी घेतले रिस्क आहे आणि रेट नाही, पैसा नाही आधीसारखा, ह्या गोष्टी मी आधीच क्लिअर केल्या होत्या. तर लोकांचे प्रश्न होते त्यामुळे मी सांगितलं होतं तुम्ही घेऊ नका घेऊ, तुमची लाईफ आहे, मला काही नाही करायचं. मी असं कोणाला गाडी घेण्यासाठी कोणाला मी प्रोत्साहित नाही करत आहे, ते शेवटी तुमची इच्छा आहे. आणि गाडी मार्केटमध्ये खूप झालेली आहे, 100% ही गोष्ट खरी आहे की गाड्या मार्केटमध्ये खूप झाल्या, आधीसारखा बिझनेस नाही, बिझनेस खूप कमी आहे असं मी सांगितलंय. असं नाही सांगितलं की तुम्ही पण गाड्या घ्या, तुम्ही पण या. आणि लोकांचं म्हणणं होतं की आमच्या ट्रिपा कशाला कमी करतोय, लोकांना कशाला सल्ले देतोय. आता मी आपलं एक चॅनल आहे, लोक प्रश्न विचारतात, सबस्क्रायबर मित्र आहे, म्हणजे आपली एक फॅमिली आहे, त्यामुळे मी सांगतोय.
In 500 meters, merge with National Highway 60.
तर हे बघा मित्रांनो, आता आपण आलो आहे सती सामत दादाच्या इथं दर्शनासाठी. हे आहे सामत दादाचं मंदिर. आणि हे बघा, हे सगळे आपल्या घरचे लोक इथं बसलेले आहे, वहिनी, भाऊ, ओजस्वी वगैरे सगळे इथं बसलेले आहे. आणि हे बघा मित्रांनो, हे आहे सामत दादाची आपली मूर्ती, घोड्यावर बसलेले आहे सामत दादा. तर इथं आम्ही दर्शनाला आलो होतो मित्रांनो. तर असं चांगल्या प्रकारे दर्शन झाले. आणि हे बघा, इथं सगळे घरचे इथं बसलेले आहेत. इथं बघा, इथं आमचं नाही का, इथं म्हणजे नाही का बोकड वगैरे कापले आणि इथं जेवण वगैरे म्हणजे नाही का इथं जशी जागा भेटली आपण तसं सगळं ॲडजस्ट करतोय त्या हिशोबानं. आणि हे बघा, हे आमचं बंजारामध्ये लेंगीचा असा डान्स असतोय, हे तुम्हाला दाखवतो मी, बघा तुम्ही. आणि हा बघा मित्रांनो, हा तो काठी निघते संध्याकाळच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी. तर हे तिथं महाराज वगैरे असे सगळे जमले होते. हे असे देवाची प्रथा आहे दरवर्षीची. आणि हे संध्याकाळची वेळ आहे मित्रांनो. तर आम्ही सगळे यात्रेला चाललो होतो, भाऊ, जसे मी, वहिनी, सगळे आम्ही नाही का सगळे परिवार वगैरे यात्रेला चाललो आहे. आणि इथं पण ते लेंगी चालू आहे. बंजारा समाजामध्ये जे लेंगीची एक प्रथा आहे ना, तर ते जुने लोक आज पण वगैरे आणि आता पण आपली आताची पिढी पण ते सगळं हे पार पाडते. तर हे आहे मित्रांनो सामत दादाचं मंदिर. आणि आता संध्याकाळची वेळ आहे, त्यामुळं सगळे भाविक भक्त आपले निघाले घराकडे. तर कमी लोक झालेत.
आणि हे बघा, आता आम्ही चाललो यात्रेमध्ये यात्रा करायला हळूहळू हळू बघत बघत बघत. पाळण्यामध्ये तर आपण काही बसत नाही, आपली खूप फाटते त्या पाळण्यामध्ये बसायची. एकदा बसलो होतो तर खूप शिव्या दिल्या होत्या, त्यानंतर हात जोडले कधी पाळण्यामध्ये बसणार नाही. तर आपण तर काय पाळण्यामध्ये बसलो नाही. जे काही आपले ते वहिनी वगैरे बसले होते एक दोन, तर त्यांना ठीक आहे, त्यांना सवय आहे, पण ती आपल्याला भीतीच वाटत होते. वरून येताना असं वाटतंय ना, अर असं पोटात काहीतरी वाटतंय ना, काय आपण पटकन वगैरे म्हणून असं काहीतरी. हे बघा मित्रांनो, रेड स्वेटर घालून ओजस्वी आणि भावाची मुलगी आहे छकू म्हणून. तर हे दोन्ही पण इथं गाडीमध्ये बसले. तर म्हटलं चला आपण तर बसलो नाही, त्यांना बसून देऊ म्हटलं. तर ते चांगलं आपलं एन्जॉय करतात. तर असं यात्रा वगैरे केली मित्रांनो, सगळ्या फॅमिली वगैरे नाही का सोबत असं, तर थोडं असं मस्त मजा आली यात्रेमध्ये, सगळी यात्रा वगैरे केली. आणि ओजस्वीने पण चांगली गाडी चालवली, अशी जशी काय खरंच रिअलमध्ये गाडी चालवते तशी गाडी चालवली ओजस्वीने. आणि भावाच्या मुलीला खूप भीती वाटत होती. चला असो अशी तर मित्रांनो यात्रा आमची पार पडली. आणि परत इथं मंदिराजवळ आलो तर बघा इथं कशी लेंगी चालू आहे, एक नंबर. तर आपल्याला लेंगी वगैरे येत नाही मित्रांनो, तसं ती पायी वगैरे जोडता येतात, तसं नाचता येते, पण काय लेंगी वगैरे येत नाही आपल्याला, जास्त गावात राहिलो नाही त्यामुळं. तर चला काही हरकत नाही असो, पण हे मला बघायला आणि ऐकायला खूप मजा येते मला पण. तर तुम्हाला पण आवडेलच असं मला वाटते. हे बघा रात्रीचं कसं लोक आराम करतात तिथं मंदिरासमोरच. तर हे मित्रांनो आपलं सिन्नर तालुक्यामध्ये आहे मित्रांनो, वडांगळी गाव म्हणून, वडांगळी खडांगळीच्या जवळ तिथं आहे. तिथं आमचं इथं कुलदैवत आहे. तर हे तिथं बघा कसे भाविक भक्त आपले रमलेले आहे बघा. तर असं आहे मित्रांनो, देवाच्या याच्यामध्ये गेलो तर मस्त थोडं चांगलं वाटते, भारी वाटते. तर अशा प्रकारे आमची ट्रिप पार पडली. आणि हे बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा गाडी घेतली कशासाठी आपण, नवरा बायकोसोबत जाणार म्हणून. पण तिकडून येताना बायको एकदम झोपली आणि मी आपल्या ड्रायव्हरसारखं गाडी चालवतोय, म्हणजे ड्रायव्हरसारखं फील एकदम, काही विषयच नाही. आणि हे बघा मस्त तिकडून येताना मस्त हायवेला लागलो आहे आपलं. हायवेला लागलं की मग काय आपली गाडी दम करत नसते. 80-100मध्ये, 80च्या वर गेलं की थोडा ट्यूक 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 आवाज येतोय, पण तरी आपलं जाते ती 80-90 100पर्यंत जाते आपली. 80मध्ये पण चालवली तर गाडी हायवेला एकदम भारी मजा येते गाडी चालवायला. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण व्यवस्थित घरी आलो आहे आणि व्हिडिओ टाकायला थोडा वेळ झाला आहे. आणि हे बघा मित्रांनो, परत इथं क्लिप आली सामत दादाची. तर हे बघून घ्या किती छान मस्त मंदिराची सजावट केलेली आहे. हे घरचे वगैरे बसलेले आहे ते सगळे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Thank you.